पैसे अटकले होते एक ठिकाणी.
बोला ना, काय प्रॉब्लेम आहे?
तर त्याला मी आता फोन केला होता, मी टायगर ग्रुप मधूनच बोलतोय.
हम्म हम्म.
त्या पोराने मला फोन केला होता, तर मग तो म्हणतो 2-3 दिवसा म्हणजे सोमवार मंगळवाराकडे देतो म्हणे.
अच्छा, काय विषय होता?
ते कामाचे पैसे देईना तो.
हा हा हा.
तर मग मी त्याला सांगितलं का मी टायगर ग्रुप मधूनच बोलतो, तर म्हणा तो म्हणतो बुधवारी पाठवतो.
हा हा.
तर तो मला उलटा बोलायला लागला. मग त्याचे मी पैसे देतो, पण आमचे म्हण इकडं अटकेले पैसे तेवढे काढून द्या म्हणा.
हम्म हम्म. हा
म्हणा भाऊ म्हणा आमचे दिल्यावर तुझे आम्ही समस्या मांडू ना ग्रुपमध्ये.
हा हा.
तर म्हणतो 3 महिने झाले आता ह्या.
अच्छा, टोटल किती पैसे आहेत?
3350 आहे मजुरी.
हा हा. काय काम केलं?
तर तो काय काम केलं तर बिगारी काम, सेटरिंग.
अच्छा, म्हणजे तो मुलगा ज्याचे पैसे अडकले ते आहे का तिथे?
हा आहेत ना.
द्या द्या त्यांच्याकडे.
हॅलो.
हॅलो, नाव काय आपलं?
सुनील महाले.
अच्छा, बोला काय विषय?
अहो, त्यांच्याकडे मी म्हणजे आता 3 महिने झाले.
हा हा.
फोन केलते, ते सांगा आज देतो उद्या देतो, नंतर फोन केला तर अर्ध्या तासामध्ये टाकतोय बा, पण मग त्यांनी टाकलेच नाही का, आज 3 महिने झाले नाही का.
हा हा हा.
तर मी त्यांना एवढा बोललो, म्हटलं अहो मला गरज आहे म्हटलं, म्हणे मी सारखा फोन करून राहिलो म्हटलं तुम्हाला, मला पैसे द्या तेवढे म्हटलं.
हा हा.
तर ते सांगतो आज टाकतो उद्या टाकतो, ते करता करता मग आज त्याला 3 महिने झाले, अजून टाकले नाही. आता इतक्यात फोन केलता त्यांना, तर ते बोलायला लागले का देतोय बा मी देतोय उद्या परवाकडे देतोय बा, पण मग आजू म्हटलं ते आजू महिनाभर असंच वाढवतील नाही का, आज देतो उद्या देतो, त्यांनी असंच 3 महिने घालवले त्याच्यामध्ये.
हम्म हम्म. हम्म. अच्छा.
मग म्हटलं तेवढा देऊन टाका, मला गरज आहे म्हणून म्हटलं मी बोलतोय, नाहीतर म्हटलं कशाला उगाचच बोलला असतो म्हटलं.
हा बरोबर आहे. कुठला आहे तो समोरचा व्यक्ती प्रॉपर?
म्हसरूळ, नाशिकमध्ये नाही का म्हसरूळ गाव,
हा हा हा.
तिथला आहे तो.
अच्छा, नाव काय त्याचं?
मग आपले योगेश.
योगेश. आणि तुमचं?
माझा सुनील महाले.
अच्छा, ठीक आहे. नंबर आहे का योगेशचा?
हा आहे ना नंबर.
ठीक आहे, मला नंबर मेसेज करा, बोलतो मी त्याला. 3000 किती?
350.
ठीक आहे, चालतंय, बोलतो मी त्याला. माझ्याकडून जेवढी हेल्प होते का तेवढी हेल्प करतो मी तुम्हाला.
हो चालेल चालेल दादा.
हो.
हॅलो.
योगेश बोलताय का?
हा.
योगेश बोलताय का म्हटलं?
हो, योगेश बोलतोय, बोला.
vishalbhandare बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा बोला.
म्हटलं आपल्याकडे कंप्लेंट आली, सुनील महले.
हा हा.
3350 रुपये आहेत ना तुमच्याकडे त्यांचे कामाचे?
हो आहे ना.
मग ते देऊन टाका ना मग लवकरात लवकर. किती दिवस झाले सर?
दादा, मी काय म्हणतो ऐका ना.
ठीक आहे, मग ह्या मुलाचं उद्या करता का पेमेंट?
दादा, मी उद्या येणार आहे, मला व्हिडिओ कॉल करून बघून घ्या दादा तुम्ही.
नाही नाही नाही, तसं काय नाही सर.
मी जळगावमध्ये आहे. ऐका, त्याला मी काय बोललो, तो एवढा माझ्याकडे काम करतो, एवढे ते लेबर येतात कामाचे, 3200 बाकी कशाबद्दल थांबले?
हम्म, हम्म.
माझं काम फायनल बाकी होतं, ते धुवायचं होतं थोडं, मला जमिनी ससरवाडीचं काम होतं म्हणून 15-20 दिवस तिकडे गेलो, म्हणून त्याचे पैसे बाकी होते आणि माझं फोन पे ब्लॉक झालेलं आहे.
हां हां. अच्छा. हम्म, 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 हम्म.
म्हणून त्याला पैसे म्हणलं मी, बाबा मी आलो का दिन नाशिकमधला आला का, याच्याकडे काय प्रूफ आहे सांगा बरं तुम्ही.
ठीक आहे.
3200 रुपये फोन केला दादा मी, मला द्यायची दानत आहे, मला द्यायची त्याचे पैसे, लेबर लोक आहे. तर मी नो ट्रॅकर लोकांचा आहे.
अहो सर, सर तुम्ही नाही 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 सर, तुम्ही असं कसं बोलताय?
आता बाग गेल्यावर ऐका ना दादा.
या मुलाकडे मुलाचे काय प्रूफ आहे पैसे असले सर? काम केले तुमच्यापाशी, बिगारी काम केले मुलाने.
हा, मग मी काय म्हणतो, काम केलं तुम्ही, त्याला काय बोललो, बुधवारी संध्याकाळी घरी येईल मी 10-11 वाजता, गुरुवारी मला सकाळी नाक्यावर भेटा, तुझे 3200 रुपये घेऊन टाक दादा, बोललो त्याला मी.
हम्म. ओके ओके, चालतंय. मी पाठवतो त्याला, सांगतो तुम्हाला कॉल येईन त्याचा, मग तुम्ही त्याला बोलवा आणि तेवढे पैसे देऊन टाका.
हो दादा, तुमचं नाव काय सांगितलं?
मी vishalbhandare बोलतोय.
कुठून बोलता दादा तुम्ही?
मी बीड जिल्ह्यामधून बोलतोय.
ओके, चालेल.
हो हो, ठीक.